वाटते की एवढा राईट टू रिप्लायची उत्तरं देऊन देऊन उपमुख्यमंत्री थकतात का काय, तर तेवढं आम्हाला पण 2-3 प्रश्न विचारायला जरा सहकार्य करा. त्या चला अमोल मिटकरी.
सभापती बोला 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 बोला. हो काळे साहेब, माझा बस दोनच पॉईंट आहेत.
अमोल मिटकरी विचारा, काय विचारायचं का बोलायचं ते बोला.
सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातील तमाम लोकांची मागणी अशी आहे की अण्णाभाऊ साठेंचं जयंती महोत्सव म्हणजे शतकोत्तर जयंती महोत्सव असल्यामुळे त्यांना ती सुद्धा शिफारस भारतरत्न पुरस्काराकरता व्हावी. आणि एक दुसरं महत्वाचं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने अमरावती विद्यापीठामध्ये अध्यासन सुरू करावं असं मागं नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजितदादांसोबत आम्ही प्रस्ताव मांडला होता, पण या बजेटमध्ये त्याचा काही उल्लेख झाला नाही. तर तुम्ही नागपूरच्या आहात, त्याच्यामुळे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कार्य आपल्याला माहीत आहे, ते एक अभ्यास केंद्र म्हणजे अध्यासन केंद्र अमरावती विद्यापीठात सुरू व्हावं.
माननीय सभापती महोदया.